नमस्कार. आज 1 जून 2025 महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतल्या जाणाऱ्या गट क या परीक्षेचा आज पेपर झालेला आहे. मी अपेक्षा करतो की सगळ्यांना पेपर सोपा गेला असेल. माझ्या हाती आलेला पेपर आहे सेट बी आणि सेट बी मध्ये इतिहासाची सुरुवात झालेली होती, म्हणून पहिले 1 ते 10 प्रश्न जे आहेत तर ते इतिहासाचे आणि अतिशय सोपे प्रश्न आले होते. त्याच्यामधला एखादा प्रश्न जर कन्फ्यूज करणारा सोडला तर बाकीचे सगळे प्रश्न सोपे होते. आणि ह्या 1 ते 10 26 प्रश्नांचे आपण इथं उत्तरे, अतिसंभाव्य उत्तरे पाहणार आहोत. यातले काही प्रश्न ऑलरेडी विचारून झालेले होते गट ब किंवा राज्यसेवा, आणि त्याच्याबरोबरच गट क ला पण आले होते आणि तशाच प्रकारचे प्रश्न पुन्हा एकदा आलेले आहेत. मी अपेक्षा करतो तुम्हाला सगळ्यांना हा पेपर सोपा गेला असेल. तसंही पाहता हा पेपर गणित आणि विज्ञानाच्या बाबतीमध्ये थोडासा अवघड गेलेला आहे बऱ्याच लोकांना, पण सोपा आणि अवघड हे दोन्हीला आपण तराजूमध्ये बसवूया आणि इतिहास या विषयाचे प्रश्न कशा पद्धतीने सोपे आले होते तर हे एकदा उत्तराच्या माध्यमातून आपल्याला पाहायचं आहे. तर गट क पूर्व परीक्षा 2024 ची आहे, परंतु आज 1 जून 2025 मध्ये झाले होते आणि या परीक्षेचे असणारे जे काही प्रश्न आहेत तर हे आपल्याला आज सविस्तरपणे पाहता येऊ शकतात. यानंतर सर्वात महत्त्वाची सूचना आहे बघा, तुमच्या सगळ्यांसाठी मी काही महत्त्वाचे युट्यूबचे व्हिडिओ बनवले होते, मग त्याच्यामध्ये IMP fact आहेत, त्याचबरोबर अतिसंभाव्य सिरीज आहे आणि जयंतीचे काही व्हिडिओज आहेत. तर याचा फायदा तुम्हाला तुमच्या एक्झाम मध्ये होतोय अशी मी अपेक्षा धरतो. आणि त्याच्यानंतर हे व्हिडिओ कोणत्याही परीक्षेच्या अगोदर बघून जात जा, जेणेकरून तुमच्या परीक्षेला त्याचा फायदा होणार आहे. आपण गट क मध्ये पहिला प्रश्न पाहतोय. पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक जलसा कोण व्यक्ती संबंधित नव्हते विचारलेला आहे. आता याच्यामध्ये संबंधित नव्हते असं म्हटलं तर बघा, होनाजी बाळा जे आहेत तर हे पोवाडा हे म्हणणारे व्यक्ती होते, पोवाडा म्हणणारे व्यक्ती, आणि हे जे होते तर हे पेशवे यांच्याशी संबंधित होते. म्हणून इथं फक्त होनाजी बाळा हे उत्तर येणार नाही, म्हणजेच नव्हते. बऱ्याच लोकांनी काय केलंय की हा प्रश्न अगोदर आयोगाने विचारला होता की होते, आणि होत्यामध्ये रामचंद्र घाटगे हे त्याचं उत्तर आहे. आणि आता वाचण्याच्या मिस्टेकमध्ये सगळ्यांनी उत्तर रामचंद्र घाटगे करून आलेले आहेत, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे होनाजी बाळा, आणि हे पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये पोवाडा म्हणत होते. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा 1 नंबरचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न घेतोय आपण. आता जलसा हा जो प्रकार आहे तर सत्यशोधक जलसा म्हणजेच काय, तर महात्मा ज्योतिबा फुले यांची सत्यशोधक चळवळ जी आहे तर ही जनजागृती करण्यासाठी जलसा हा प्रकार चालवला जात होता. पुढील प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार 1883 साली दुष्काळ संहिता तयार करण्यात आली. आता दुष्काळ कधी होता, 1876 पासून 1880 पर्यंत होता आणि हा कार्यकाळ आहे लॉर्ड लिटन यांचा. लिटन यांनी काय केलं होतं, सर रिचर्ड स्ट्रेची यांची नेमणूक अगोदर जलसिंचन या खात्यावरती केलेली होती, बरोबर. आणि म्हणून रिचर्ड स्ट्रेची यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग आलेला होता. योग्य उत्तर हे आहे. कॅम्पबेल जो आला होता तो 1866 पासून 69 मध्ये, ल्योल जो आहे तर तो 1800 साधारणतः 97 मध्ये किंवा 96 पासून हा आला होता. आणि त्याच्यानंतर मॅकडोनाल्ड हा 1900 नंतर 1901 असा आहे, हा कर्जनच्या कालावधीमध्ये आलेला होता. ठीक आहे, हा अर्थातच हा एल्जिन दुसरा यांच्या कारकिर्दीमध्ये, आणि हा जो आला होता तर हा साधारणतः लॉरेन्सच्या कारकिर्दीमध्ये. तर अशा पद्धतीने उत्तर आहे सर रिचर्ड स्टेची हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर आपण पुढील प्रश्न बघतोय की 1920 मध्ये स्थापन झालेला ऑल इंडिया युनियन काँग्रेस म्हणजेच त्याला आपण काय म्हणू, आयटक. ठीक आहे, आणि ही आपल्या नोट्स मधला प्रश्न म्हणजे सगळे प्रश्न तिथूनच आहेत. तर याचे पहिले अध्यक्ष होण्याचा मान म्हणजे काँग्रेसमधून काय केलं होतं तर कामगार यांच्यासाठी संघटना स्थापन झाली होती आणि याचे पहिले अध्यक्ष होण्याचा मान हा लाला लजपतराय यांना दिला जातो. याच्यानंतर इंटक नावाची एक संघटना आहे ज्याची स्थापना 1947 मध्ये झाली होती. बघा हे प्रश्न तुम्ही आहे असे सोडवले असतील अशी मी अपेक्षा करतो. ठीक आहे, याच्यानंतर आपण पुढील प्रश्नाकडे वळतोय की जोड्या लावायच्या. जोड्या लावामध्ये न्यूज पेपर दिलेले आहेत. मग न्यूज पेपरमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी जर काही समजत नसेल तर याच्यातली एक जरी जोडी तुम्हाला जमली तर मात्र तुम्हाला जोडता येऊ शकता. तर याच्यामध्ये समजा गुराखी जे आहे तर हे 1899 मध्ये मुंबईमधून निघालं होतं श्री ल ना जोशी यांनी. परंतु समजा हे तुम्हाला जर नाही जमलं तर तुम्ही भालाकार जे आहेत भोबटकर तर यांना तरी जोडू शकता. आणि भोबटकरांना जर जोडलं तर इथं 4 येतो, या ठिकाणी 3 आहे, म्हणजे इथं 4 फक्त एकच ऑप्शन जरी लिहिला असता तुम्ही तरी इथं आपल्याला ब ला 4 हा एकाच ठिकाणी दिसतो इथं, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे कोणतं तर 3 नंबरचा पर्याय बरोबर येतो. म्हणून या ठिकाणी इथं हरिकिशोर यवतमाळ मधून आलं होतं तर हे गिर यांनी, ठीक आहे. त्याच्यानंतर देशसेवक नागपूरचा आहे तर हे कोल्हटकरांचं आहे, इथं 4 नंबर येतं आणि मुंबईमधून लना जोशी यांनी न्यूजपेपर सुरू केले होते. ठीक आहे, यानंतर आपला पुढील 5 नंबरचा प्रश्न आहे की कंपनी सरकारने आपल्या सैनिकांसाठी उपलब्ध केलेला एनफिल्ड रायफल. मी आता पेपर जेव्हा चालू होता तर त्याच वेळी मी IITNS अकॅडमीमध्ये 1857चा उठाव शिकवत होतो आणि त्यामध्ये हे शिकवलं त्यांना कार्टेज आणि P53 नावाची ही रायफल पण दाखवली, P53 1853 मध्ये आलेली आणि हा प्रश्न नेमका इथं आलेला आहे. तर एनफिल्ड रायफल हाताळण्यासाठी खालीलपैकी कोणत्या शहरात प्रशिक्षणाची व्यवस्था केली? हा ऍक्च्युली PYQ आहे, याच्यामध्ये अंबाला येतं, त्यानंतर कलकत्ता आहे आणि डमडम आहे. यामध्ये फक्त सियालकोट नावाचा ऑप्शन नाही, म्हणजे इथं सी नाही, म्हणजेच काय तर ABD हा या प्रश्नाचा योग्य उत्तर येऊन गेलेलं आहे. म्हणून 1857 चा उठाव पाठच करून ठेवा. यानंतर आपला पुढील महत्वाचा प्रश्न आहे की पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणत्या कायद्याचे वर्णन गुलामगिरीची सनदच, नवी सनदच असं केलेलं होतं? गुलामगिरीची नवी सनदच. ब्रिटिशांनी भारतीय लोकांना सर्वात जास्त देण्याचं जे तरतूद केली होती ते 1935 चा कायदा आहे. ठीक आहे, 1935 चा कायदा हे त्याचं योग्य उत्तर आहे. आता सर्वात महत्वाचं की 1935 म्हणजे जवाहरलाल नेहरू हे 1927 नंतर किंवा 1928 नंतर ऍक्टिव्ह झालेले होते वेगवेगळ्या कामामध्ये. त्याच्यापूर्वी आपल्याला जवाहरलाल नेहरू कुठे दिसत नाहीत. यांच्या अगोदर मोतीलाल नेहरू आहेत जे 1928 चा अहवाल सादर करणार आहे. म्हणून हाच कायदा आहे ज्याला यांनी काय म्हटलं होतं तर न्यू चार्टर ऑफ स्लेव्हरी असं म्हटलं होतं, गुलामगिरीचा नवीन कायदा. 7 नंबरचा प्रश्न आहे, स्टॅच्यू आयोगाशी संबंधित आहे. एवढा साधा साधा प्रश्नांपर्यंत आयोग पोहोचतं म्हणजे एकाच टॉपिक वरती 2 प्रश्न टाकलेले आहेत दुष्काळ आयोगावरती. तर स्ट्रॅची आयोग जो आहे हा आपला दुष्काळ उपाययोजना कशा असाव्यात याच्यासाठी 1876 पासून आता सांगितल्याप्रमाणे हा लिटनच्या कालावधीमध्ये आलेला आयोग आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, याच्यानंतर महत्वाचं हे सुधारणा आयोग वगैरे आहे ते वेगवेगळे विचारतातच. 8 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या व्हाईसरॉयच्या कालखंडात जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना झाली? मग तुम्हाला सगळ्यांना माहित आहे स्थानिक स्वराज्य संस्था, या स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणाला मानलं जातं तर लिटन नंतर आलेला रिपन जो आहे त्या रिपनचा कालावधी 1880 पासून 1884 पर्यंत होता. आणि ह्या रिपनलाच काय म्हटलं जातं, ज्यांनी 1882 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आणलेल्या होत्या. या आणल्या होत्या 1869 लॉर्ड मेयोने जे विकेंद्रीकरण आणलं होतं तर याच्या आधारावरती ह्या बनल्या. आणि पुन्हा भारताच्या संविधानामध्ये 73 आणि अर्थात 72 73 आणि 74व्या घटना दुरुस्त्या ज्या झाल्या तर याच्यानुसार पंचायत राज ही सिस्टम भारतामध्ये आली होती, बरोबर. मग ती त्रिस्तरावरती होती किंवा द्विस्तरावरती होती. तर याचं उत्तर जे आहे तर लॉर्ड रिपन हे आहे आणि म्हणून हे व्हाईसरॉय होते जिल्हा लोकल बोर्डाची, यांची स्थापना यांनी केली होती. पुढील 9 नंबरचा प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये बऱ्याच लोकांचे उत्तर चुकलेले आहेत, कारण का तर इथं 2 नंबरचं स्टेटमेंट घेतलं होतं आणि पहिल्या नंबरचं जे स्टेटमेंट आहे तर सरोजिनी नायडू ज्या 1925 मध्ये काँग्रेसच्या अध्यक्ष, अर्थात सरोजिनी नायडू भारतीय स्वतंत्र चळवळीमधील महत्वाच्या महिला ज्या गांधीजी बरोबर प्रत्येक चळवळीमध्ये सहभागी होत्या. पण पहिल्या दुसऱ्या स्टेटमेंटमुळे आपण बऱ्यापैकी लोकांनी सर सय्यद अहमद खान यांना टिकमार्क केलं असेल, परंतु 1916 साली झालेली मुस्लिम लीग आणि काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेसची कॉन्फरन्स आणि त्या अधिवेशन म्हणजेच 1916चं हिंदू मुस्लिम ऐक्य अधिवेशन जर कोण असतील तर ते होत्या मोहम्मद अली जिना. म्हणून सरोजिनी नायडू म्हणतात हिंदू मुस्लिम ऐक्याचे राजदूत, the ambassador of Hindu Muslim unity असं म्हटलेलं आहे आणि याचा ऐक्याचा गौरव केला होता मोहम्मद अली जिना यांचा. आणि दुसरं, मी प्रथम तर राष्ट्रवादी आहे आणि शेवटीही राष्ट्रवादी आहे असं विधान कायदे मंडळाच्या भाषणामध्ये कोणी केलं होतं? मोहम्मद अली जिना यांनी केलेलं होतं. सर्वात महत्वाचे भारतीय हा शब्द वापरलेला नाही, ते नॅशनलिस्ट म्हणतात, ते राष्ट्रवादी म्हणतात. मग ते राष्ट्रवादी 1940 पर्यंत द्विराष्ट्र सिद्धांत येऊपर्यंत भारताबद्दलचा आहे आणि नंतर द्विराष्ट्र सिद्धांत म्हणजे पाकिस्तानबद्दलचा नॅशनलिस्ट आहे, बरोबर का. म्हणून अशा प्रकारचं उत्तर इथं मोहम्मद अली जिना दिलेलं आहे. पण आयोगाला बघूया आपण नेमकं काय देते, परंतु तुम्ही कुठेही शोधलं, पुस्तक वगैरे बघितली, नोट्स पाहिल्या तर मोहम्मद अली जिना हे त्याचं योग्य उत्तर आहे. यानंतर शेवटचा प्रश्न आहे बघा, प्रार्थना समाज जो आहे हा प्रश्न कन्फ्युज करणारे दोन प्रश्न होते, त्यापैकी अगोदरच्या प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर पाहिलं. दुसरा प्रश्न आहे 10 नंबरचा शेवटचा, की प्रार्थना समाज ज्याची स्थापना 1867 मध्ये तर्खडकर बंधूंनी मुंबईमध्ये केली होती, तर प्रार्थना समाजाच्या माध्यमातून खालीलपैकी कोणत्या सामाजिक कार्य करणाऱ्या अनेक संस्था स्थापन झालेल्या होत्या? सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था. मग प्रत्येक ऑप्शन मध्ये आपण बघतोय की बी सर्वंट ऑफ गोपाळकृष्ण गोखले यांची बी जो आहे तर हा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बी दिसतो, बरोबर आहे का? म्हणून बी हा ऑप्शन आपल्याला बरोबर आलेला आहे. मग बी कोणाबरोबर येतो तर ए आणि बी, ए आणि सी यांच्या ए आणि डी बरोबर आलेला आहे हा बी कंपल्सरी, म्हणून या ठिकाणी कंपल्सरी डी हा ऑप्शन बरोबर आहे, कारण वीरा शिंदे हे पहिल्यांदा ब्राह्मो समाज नंतर प्रार्थना समाजाचे स्टार प्रचारक म्हणून काम करत होते. म्हणजे बी आणि डी या ज्या ठिकाणी बी आणि डी आहे तर ते दोन ऑप्शन आपल्याला शोधायचे आहेत. ते दोन ऑप्शन सापडले 3 नंबरचा ऑप्शन, बरोबर आहे का? पद्धतीनं आपण आयोगाचे जे 10 प्रश्न आले होते त्या 10 प्रश्नांचे अतिसंभाव्य उत्तर दिलेले आहेत. इतिहासाच्या खूप साऱ्या बॅचेस आहेत ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतच राहतो नेहमीच. ऍप्लिकेशन आहे history by sachin gulig, याच्यावरती तुम्ही उत्तर पाहू शकता. आणि सर्वात महत्वाचं आहे की आता अभ्यासासाठी तुम्हाला खूप सारा वेळ आहे. राज्यसेवा आणि कंबाईन पूर्व परीक्षा आता इथून पुढे आहे थोड्या कालावधीमध्ये, तर अभ्यास जोरदार करा, बाकीच्या सगळी संकटांकडे दुर्लक्ष करा, मग ते कोण काय म्हणणार असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं की येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा खूप चांगल्या पद्धतीचा अभ्यास होऊ शकतो. सो तुम्हाला सगळ्यांना पुढच्या परीक्षेसाठी आणि याच परीक्षेमध्ये तुमचा 50 पासून 55 पासून 60-65 पर्यंत स्कोर जावा याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत. Thank you so much, all the best.